नमस्कार मित्रांनो, मी Bahar Suryavanshi. मित्रांनो, आज अकरा दिवस झाले मालेगाव प्रकरण होऊन, अकरा दिवस झाले अजून त्या चिमुरडीला न्याय मिळालेला नाही आहे. आज महाराष्ट्राचं किती दुर्दैव आहे की बाबा त्या मालेगाव स्थानिकांना ठिय्या आंदोलन करावं लागतंय, ठिय्या आंदोलन करावं लागतंय. किती दुर्दैवाची गोष्ट आहे ही. हां, और त्या नराधमाला त्याचं त्याचं लिंग का नाही छाटत आहेत? त्याचं लिंग छाटा जेणेकरून ही जरब लागेल की ही अशी अशी कधी हा जो दुष्कृत्य आहे हे घ- घडणार नाही कधी. हा, आज समजा ते जे विधान देत आहेत की बाबा अधिकारी, पोलीस अधिकारी असो किंवा कुठले नेता असो, जे बोलतात की ही केस आम्ही फास्टट्रॅकला टाकू, हे करू ते करू, त्यांच्या घरामध्ये ते गो- झालं असतं, त्यांची नात किंवा त्यांच्या मुलीवरती ही गोष्ट झाली असती तर ते थांबले असते का? हा, सर्व्हिस रिव्हॉल्वर यूज नसती केली का त्यांनी? मला मी माझं भरे तुम्हाला आक्रमक वाटलं असेल मी बोलतोय ते, पण मी बरोबर बोलतोय, मला माहीत आहे. आज आज जर कुठल्याही सरकारी कार्यालय जे काही आहे तिथे फायली ठेवल्या असतात, तिथे आग लागते हा प्रकरण मिटवायसाठी. आज म- ज्येष्ठ नेता अ, नि- न- द- निर्मनिस्त ठिकाणी ॲक्सिडेंट होतो आणि मरतो. हा, सांगतात की बाबा ॲक्सिडेंट झाला आणि मेलं करून, बरोबर की नाही? ते चालतं, बरोबर, ती प्रकरण मिटलं जातं. तर ह्या बडव्याला का अजूनपर्यंत जिवंत ठेवलं आहे? ह्याचा का का नाही पत क- काटा काढतायत? तुम्हाला माझी प्रतिक्रिया, तुम्हाला माझं बोलणं जर पटत असेल तर तुमची प्रतिक्रिया कळवावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.